पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आपला देश सुरक्षित झाला आहे. केंद्र राज्य सरकारच्या योजना थेट जनतेपर्यंत पोहोचत असल्यामुळे जी डी पीमध्ये देखील भर पडत आहे. येत्या काळात आपल्या देशाला विश्वगुरू बनवायचे आहे. त्यामुळे जातपात विसरून उमेदवार संदीपान भुमरे यांना विजयी करण्यासाठी साथ द्यावी, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सतीश पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, जय श्रीराम. मी सतीश पाटील, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर पश्चिम. सर्व मतदार बंधू भगिनी, मायबाप जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या तेरा तारखेला आपल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभाचं मतदान होणार आहे. तर आपण आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात ब बळकट करण्यासाठी आपले महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री संदीपानजी भुमरे साहेब यांच्या धनुष्यबाण निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आपण बघतोय की गेल्या दहा वर्षापासून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात आपला देश सक्षम आणि सुरक्षित झालेला आहे. एकीकडे विरोधकांची, ज्याला ते महाविकास आघाडी म्हणतात, ही महाविकास आघाडी नसून महाभकास आघाडी झालेली आहे आणि महाविकास आघाडी ही दहा तोंडाचा रावण असल्यासारखी आहे. त्यांच्यात कुठेही पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरलेला नाही किंवा पंतप्रधान पदाचा उमेदवार सुद्धा त्यांच्याकडे नाही आहे. आणि एकीकडे एवढं मजबूत नेतृत्व आपल्या भारत देशाला नरेंद्रजी मोदी साहेबांसारखं लाभलेलं आहे. त्यामुळे मी परत एकदा आपल्या सर्वांना जाहीर आवाहन करतो, नम्र विनंती करतो की आपण येणाऱ्या तारखेला प्रचंड बहुमतांनी संदीपानजी भुमरे साहेब यां यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद.